SINDHU SINDHU.
Ganpati Bappa
Morya, Morya.
Mangalmurti Ganaraya, दरवर्षी तुझं घरात आगमन होतं आणि घर कसं चैतन्याने भरून जातं. सुख करता तू, दुःख हरता तू आणि विघ्न विनाशकही तूच. पण या वर्षी या काळात घरात काय काय घडलं? अरे तुझ्या आगमनाच्या दिवशी जावई बापूंवर किती भयंकर प्रसंग गुजरला. अर्थात तू सिंधूला बुद्धी दिलीस आणि त्यांचा जीव वाचला. लेले गुरुजींवर आमचा किती विश्वास, पण त्यांचंही पितळ तूच उघडं पाडलंस. ते लोकांच्या खोट्या पत्रिका बनवतात आणि लोकांना लुबाडतात हे सर्वांसमोर सिद्ध झालं, ते सुद्धा सिंधूमुळे. गणराया, ही सिंधू आमची नातसून म्हणून घरात आली आणि आम्हाला कसली चिंताच उरली नाही. विघ्न आली पण त्यातून बाहेर पडायचा मार्ग सुद्धा तूच दाखवलास, तो सुद्धा या सिंधूच्या रूपाने.
बाप्पा, आम्ही खूप मज्जा केली आहे दहा दिवसात. सगळे पाहुणे, शेजारची मंडळी, हळदी कुंकू, आरत्या, रोजचा प्रसाद, मोदक. मोदक कुठे गेले?
किडेकर मोदकांची नव्हती, मी ते आपलं.
अरे काय रे, या काळात तुला मोदकाशिवाय दुसरं काही गोड लागतंय का बकासुरा? आणि आता बाप्पाच्या नैवेद्यासाठी दुसरं काय आणायचं?
आजी, मोदक समोर दिसल्यावर आमच्या यांना राहवायचं नाही हे आम्हाला आधीच माहिती होतं, म्हणूनच तर मी बाप्पासाठी ते मोदक वेगळे काढून ठेवले होते. सर्वात्या
आणखी आहेत.
अरे देवव्रत, अरे पुरे झाला खादाडपणा.
आई गो!
जा, तुझ्या बाबांना बैलगाडी आणायला पाठवलंय, ते कुठे बैल पकडतायत का बघून ये जा. बाप्पा, तुमचे आशीर्वाद असेच राहू देत. अरे इंदू कुठे आहे? चला बोलवा तिला, बाप्पांना निरोप द्यायची वेळ झाली आहे, ये म्हणावं.
अहो आहेत त्या इथेच, अक्षता आणि खिरापतीचं बघायला गेल्यात. आतल्या खोलीत आहेत, येतीलच इतक्यात.
चला हात लावा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती
मोरया, मोरया, मोरया.
एकोणतीस टाक्यांमध्ये चार लिटर पाणी होतं, म्हणजे गुणाकार करावा लागेल. एकोणतीस चोक
चौक? चौक नको ना, तिकडे खूप गर्दी असते. आपण थोडं तरी लांब जाऊया ना.
पंचवीस पायली धान्य दहा माणसांना समान वाटायचे. हा, म्हणजे पंचवीस ला दहाने भाग घालवायचा.
बाग? अगं तूच तर म्हणलीस ना की सारसबागेत नको जायला, आणि काकू पण म्हणलीये की जवळच जा म्हणून.
काय चाललंय तुझं उप्प्या? मला सारखं का त्रास देतोय? मी ते गणित सोडवते ना.
मी कुठे त्रास देतोय? मला वाटलं तू माझ्याशी बोलतीयस. उद्या आपल्याला फिरायला जायचंय ना, कुठे जायचं? सुचव ना छानसं ठिकाण.
मला आता वेळ नाहीये रे, मला अभ्यास पण करावा लागतो, घरची कामं सुद्धा असतात. तुझ्यासारखं नाही नुसतं बसायचं आणि खायचं.
मी कुठे म्हणलं तुला कामं नसतात? तू भारीच आहेस. मला पण सगळी कामं शिकून घ्यायची, पण आधी कुठे जायचं ते ठरवू ना आपण. मला तर कधी एकदा शनिवार येतोय असंच झालंय.
बरोबर, शनिवार म्हणजे तुझाच वार ना उप्प्या.
ए, तुम्हाला परत चिडवू नको बर का. कुठे जायचं ते सांग, नाहीतर राहू दे.
बरं बरं, किती घाई रे तुला. आपण जेव्हा शाळेत जाऊ तेव्हा अर्जुनशी बोलून ठरवू, त्याला माहित असतात बरीच ठिकाणं.
नको, आपण आत्ताच ठरवू ना. माझा धीरच निघत नाहीये ग.
कठीण आहे तुझं. सर्व आत्याने दिली आहे ना परवानगी, मग जाऊ आपण. आणि ती विश्वासाने पाठवते आपल्याला. तू जरा हळू बोल, ऐकेल कोणीतरी. आपण शनिवारी काय करणार आहोत हे कोणाला कळायला नको.
काय कळायला नको?
चार दिवस माहेरी काय गेले, नुसता पसारा करून ठेवला या पोरांनी. वा, घ्या पुस्तक, खेळणी सगळं इथेच. रघु, रत्ना, असा अभ्यास करतात का रे? कर्मणी दशा. अभ्यासाच्या नावाने तर बोंब आहे सगळी. आईनेच खपायचं सगळीकडे. आता हे कुणाचं डबोलं ठेवलं इथे? कसला खजिना आहे काय माहिती. ती गाठ का सुटत नाहीये? ही बाई. भाऊजी,